कोल्हापूरच्या टोल आंदोलनाचा फटका जसा राज्य सरकारला आणि महापालिकेला बसला तसा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून प्रस्तावित असलेल्या थेट पाईपलाईनच्या प्रकल्पासंदर्भात आताच प्रशासनाने जनतेच्या हरकती मागावून घेतल्या आहेत. या बैठकीला गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यासह पालिकेचे पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते.
कोल्हापूरच्या जनतेच्या रेट्यामुळे नेत्यांसहित पालिकेला एक पाऊल मागे येत टोलसारखा प्रकार थांबवावा लागला. त्याला पर्याय निर्माण करण्यात आला. या गोष्टीमुळे महापालिकेनं प्रस्तावित केलेला थेट पाईपलाईन हा कोट्यवधींचा पाण्याचा प्रकल्प आतापासूनच पारदर्शकपणे राबवण्याचा निर्धार केलाय. यासाठी आज केशवराव भोसले नाट्यगृहात जनतेला बोलावून या प्रकल्पातील हरकती मागवण्यात आल्या.
सध्याची जी काही लोकसंख्या विचारामध्ये घेण्यात आलेली आहे ती म्युनिसिपालिटीचं सध्याचं जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये लोकसंख्या किती वाढेल एवढंच विचारात घेण्यात आलेलं आहे. परंतु हद्दवाढीचा, हद्द विस्तार करण्याचा विचार होणं भाग आहे. कधीतरी त्याची विस्तार किती कसं हा मुद्दा येईल, परंतु ते करावं लागेल.
अनेक नगरसेवकांनी हद्दवाढीचा मुद्दा मांडलेला आहे आणि हा मुद्दा जर झाला नाही भविष्य काळामध्ये तर या सर्व महानगरपालिकेची कर्ज या आहे या जनतेवर बसणार आहे.
420 कोटींचा हा प्रकल्प असून 80% रक्कम केंद्र सरकार आणि 10% रक्कम राज्य सरकार देणार आहे. रस्ते प्रकल्पात ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचा प्रकार झाला त्याचा विचार करता आतापासूनच ही प्रक्रिया खुली करण्यात आली आहे.
या संदर्भात एक नवीन पायंडा आम्ही कोल्हापूरमध्ये पाडत आहोत. एखादी योजना करत असताना जनतेच्या हिताची योजना सुरू करण्यापूर्वीच जनतेशी चर्चा करून जनतेला त्याची योग्य माहिती देऊन योजना काय आहे, कशी आहे याची एक माहिती देण्याचा एक नवीन उपक्रम आम्ही चालू केलेला आहे.
जनमतासमोर सरकार कसं झुकतं याचं चांगलं उदाहरण सध्या कोल्हापुरात पाहायला मिळतंय. कॅमेरामन सचिन सावंतसह तानाजी जाधवर, साम टीव्ही, कोल्हापूर.
शिर्डी परिसरातील अस्तगाव शिवारात रस्त्यावर विषबाधा झाल्याने एक मोर